नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं कृषीरत्न या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता की आज आपल्या या प्लॉटला 60 दिवस कंप्लीट झालेले आहेत. तर आज आपण ह्या प्लॉटला ड्रिपद्वारे औषध सोडणार आहे. तर तुम्ही बघू शकता की आपण पाठीमागचा जो डोस आहे ते आपण 1-19 हा ड्रिपच्या माध्यमातून सोडलं होतं आपण. तर तुम्ही आज प्लॉटची कंडिशन बघू शकता की चांगल्या प्रकारे फुटवा वगैरे झालेला आहे. अजून पण फुटवे बरेचसे निघत आहेत. तर बघू शकता की पूर्ण प्लॉट असा हिरवागार स्वरूपात आहे. कोणत्याही प्रकारचा आळी किंवा करपा अशा पद्धतीचा कोणताच रोग आपल्याला काही दिसत नाहीये. तर पाठीमागच्या वेळेस आपण 19-19 हे एकरी 5 किलो आणि 12-61 हे 2 किलो याच प्रमाणात आपण 200 लिटर पाण्यामध्ये हे टाकून दिलं होतं. तर तुम्ही बघू शकता की आता आपण ह्या प्लॉटला पाणी चालू केलेलं आहे. पाणी सुरुवातीला आपण एक पाणी म्हणजे वापसा कंडिशन बघून द्यावं लागतंय. आता सध्या वातावरण पण पावसाचं आहे, त्यामुळे साधारणपणे 1 तास पाणी द्यायचं आणि नंतर औषध सोडायचं आणि त्यानंतर एक 10 मिनटं मोटर चालू ठेवून मोटर बंद करायची आपण. तर आज आपण ह्या प्लॉटला मिलांज हे औषध सोडणार आहे आपण. तर तुम्हाला मी औषध दाखवतो, इथे ठेवलेलं आहे आपण. तर तुम्ही बघू शकता की आपण आता औषधं ठेवली ती आपण इथं. मिलांज ड्रिपयुक्त मिक्सचर. तर हे काय काम करतं मित्रांनो, तुम्हाला सांगतो की ही पिकाची वाढ करण्यासाठी जोरदार मदत करतं. हे एकरी 2 किलो याप्रमाणे सोडायचं असतं. तर तुम्ही बघू शकता की ह्या मिलांचे भरपूर प्रकारचे फायदे आहेत. मिलांजमुळे पिकांची वाढ जोरदार व सशक्त होण्यास मदत होते आणि मिलांजमधील अन्नद्रव्य अत्यंत संतुलित प्रमाणात असून ते आपल्या पिकांना फास्टमध्ये अपटेक होतात. त्यामुळं हे जे मिलांज आहे ते तुम्ही कोणत्याही कंपनीचं सोडू शकता. असं काय आपण कोणत्या कंपनीला रेफर करत नाही, पण हे ड्रीपमधून सोडायचं आहे. तर हे बॅलरला 2 किलो याप्रमाणे सोडून द्यायचं आहे. आणि अद्रकमध्ये हा सगळ्यात महत्त्वाचा रोल आहे की प्रत्येक 4 ते 5 दिवसानंतर औषधे सोडलं पाहिजे. कारण का तर अद्रक जे पीक आहे ते भरपूर फास्ट येतं आहे पीक. कारण का तर ह्यांना म्हणजे ह्या पिकाला खूप ह्या पिकासाठी ज्यावेळेस आपण पाणी देणार आहे त्यावेळेस औषध देणं खूप गरजेचं आहे. कारण का तर आपण ज्यावेळेस पाणी देतो त्यावेळेस जर आपण औषध सोडलं तर चांगल्या प्रकारचा रिझल्ट दिसून येतोय प्लॉटमध्ये. तर तुम्हाला मी औषध सोडताना दाखवत होतो आपण कसं औषध सोडतोय. चला कंटिन्यू करा व्हिडिओ तुम्ही. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की आपण आता औषध तयार करत आहे. तर काय करायचं, बादलीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं, कारण का तर औषध जे आहे का ते चांगल्या प्रकारे आपण बादलीत टाकलं ना तर मिक्स करून परत आपण बॅलरमध्ये ओतणार आहे. तर तुम्ही बघू शकता आपण आता पाणी घेतोय. कारण का तर असं जर डायरेक्ट बॅलरमध्ये आपण औषध ओतलं तर एखाद्या वेळेस ते खाली असं तळाला राहू शकतं साचून. तर आता आपण बघा हे पाणी घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे औषध आपण आता सोडून टाकणार आहे. आपण ते अशा पद्धतीचं औषध येते मला ड्रिपच्या माध्यमातून आपण बॅलरला 2 किलो प्रमाणे सोडत आहे. तुम्ही बघू शकता एक कसा कलर झालेला आहे औषधाचा. हे सगळं असं पाण्यामध्ये पूर्ण विरघळून घ्यायचंय आणि नंतर सोडायचंय आपण. कारण आता काय होतं माहिती आहे का, हे असं पूर्णपणे असं आपण जर डायरेक्ट बॅलरमध्ये ओतलं तर गाठ होऊ शकते खाली, त्यामुळं बादलीत घेतलेलं सोयीस्कर पडतंय. तर आता आपण हे जे औषध आहे हे आपण बॅलरमध्ये ओतणार आहे.
तर हे असं काठीनं चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं. असं ढवळून घेतल्यानंतर औषध हे आपलं चांगल्या प्रकारे मिक्स होतंय. तर आपलं औषध आता 5 मिनिटात तयार होते. तर आपण ही जी मशीन आहे, औषध सोडायची मशीन आहे, त्या मशीन थ्रू आपण औषध सोडणार आहे. तुम्हाला मी दाखवतो औषध कसं सोडायचं. तर मित्रांनो आता बघू शकता की आपलं 200 लिटर पाणी तयार करून झालेलं आहे आपलं. आता आपण तोटी बंद करून घेऊया. आपण आता हे पाणी बंद करून घेतलेलं आहे. तर आता आपण औषध सोडायला स्टार्ट करणार आहे. तर बघा, ही औषध सोडायची मशीन आहे. तुम्ही कोणत्या पण कंपनी आणू शकता, मार्केटला अवेलेबल आहे. तर ह्या मशीनला असा एक फुटवाल येतो. त्या फुटवालला दगड का बांधायचा, तर जेणेकरून हा आपण जेव्हा हे टाकीत सोडणार आहे तेव्हा ते वरती नाही आलं पाहिजे, म्हणजे पूर्ण तळाला जावं. वजन असेल तर तो खाली राहील. आणि आपला जो स्प्रेचा पंप असतो त्या पद्धतीनं त्याला हे आहे आपलं आवळून बसवायचं. तर आपण इथे एक अशी तुटी काढलेली आहे, तर तुम्ही बघू शकता आधी. तर आपण हो तुटी काढलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आधी मशीन औषध वरती का आपण बघणार आहात. तर आपण चालू केलेली आहे आता मशीन. मशीन औषध वाढायला लागली आहे. औषध वाढते म्हटल्यावर आपण हे बंद करून घ्यायचं आणि नंतर आपण हे जोडून घेणार आहे. काय नाही, एकदम सोपी प्रोसेस आहे मित्रांनो. ह्याला दोन्ही साईडने आट्या आहेत, असं हे आवळून घ्यायचं आणि ही तोटी चालू करायची आपली. आणि परत जे आहे ना ह्या मशीनचे आपले बटन ऑन करायचे. तर तुम्ही बघू शकता की आपलं औषध जायला चालू झालंय. तर ही मशीन मार्केटला कुठं पण अवेलेबल आहे. ही मशीन आल्यामुळं आपण कुठे पण हातामध्ये घेऊन जाऊ शकतो. ज्या ठिकाणी आता बऱ्याच शेतकऱ्यांचं जे क्षेत्र असतं त्या ठिकाणी लाईटची सुविधा नसते, त्यामुळं ही मशीन त्या ठिकाणी घेऊन सर्व काम आपलं होऊ शकतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या कृषीरत्न या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा चॅनलला, आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा.
धन्यवाद.